Balu Dongre हत्याकांड प्रकरणातला आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. पोलिसांनी त्या आरोपीला ताब्यात घेतले. आरोपी डॉक्टर प्रमोद घुगे अखेर पोलिसांच्या ताब्यात सापडलाय. उत्तराखंडच्या हरिद्वार येथील आश्रमातून त्याला ताब्यात घेतलंय. लातूरातील आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा संचालक असलेला डॉक्टर प्रमोद घुगे आणि अनिकेत मुंडे या दोघांनी केलेल्या अमानुष मारहाणीमध्ये Balu Dongre नावाच्या सिक्युरिटी सुपरवायझरचा मृत्यू झाला होता आणि या प्रकरणी आता या डॉक्टर प्रमोद घुगेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपी डॉक्टर प्रमोद घुगे अखेर पोलिसांच्या ताब्यात सापडलेला आहे. प्रमोद घुगे या मारहाणीनंतर फरार झाला होता, मात्र पोलिसांनी या फरार आरोपीचा शोध घेतलाय. Balu Dongre हत्याकांड प्रकरणातील आरोपी डॉक्टर प्रमोद घुगे याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपी हा उत्तराखंडच्या हरिद्वार येथे पळून गेला होता. तिथे आश्रमात तो राहत होता ही बातमी पोलिसांना समजली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून या आरोपीला ताब्यात घेतलाय. तर Balu Dongre हत्याकांड प्रकरणातील आरोपी डॉक्टर प्रमोद घुगे याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. हरिद्वार येथील आश्रमातून त्याला ताब्यात घेतलाय. लातूरातील आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा संचालक असलेला डॉक्टर प्रमोद घुगे आणि अनिकेत मुंडे या दोघांनी केलेल्या अमानुष मारहाणीत Balu Dongre नावाचा सेक्युरिटी सुपरवायझरचा मृत्यू झाला होता आणि यानंतर हे दोघेही आरोपी फरार होते. तर डॉक्टर प्रमोद घुगे हे उत्तराखंडमध्ये लपून बसले होते. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजय घोडके आपल्यासोबत जोडलेत. अजय अजय आवाज पोहोचतोय?
हो हो
हा, पोलिसांनी डॉक्टर प्रमोद घुगे याला अखेर ताब्यात घेतलेला आहे.
आपण जर
उत्तराखंडमधून त्याला ताब्यात घेतलेला आहे. कशी कारवाई केली पोलिसांनी?
जगदीश, आपण जर पाहिलं तर मागच्या दहा ते बारा दिवसापूर्वी लातूरच्या रेणापूर नाका परिसरात असलेल्या आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा संचालक असलेल्या डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्याचा भाचा अनिकेत मुंडे यांनी त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये काम करत असलेल्या सेक्युरिटी सुपरवायझर असलेल्या Balu Dongre नावाच्या तरुणाला बेदम मारहाण केली, अमानुष मारहाण केली आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. परंतु नंतर दुसऱ्या दिवशी याच डॉक्टरांनी बाळू डोंगरेचा अपघात झाल्याचा बनाव करून पोलिसांना पण चुकीची माहिती दिली आणि स्वतःहून त्याची एम एल सी पण केली.
हम्म
पण त्याच्यानंतर ज्यावेळेस लातूरच्या गव्हर्नमेंट रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलं त्याच्यानंतर तो मयत झाल्याचे कळले आणि बाळू डोंगरेच्या नातेवाईकांनी संशय घेतल्याच्या नंतर बाळू डोंगरेच्या आईच्या तक्रारीवरून लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता.
हम्म
तेव्हापासून मुख्य आरोपी असलेला हा डॉक्टर फरार होता, त्याचा भाचाही फरार होता आणि पोलिसांची पथके सुद्धा त्याचा तपास घेत होती. परंतु या प्रकरणाचे पडसाद Latur शहराचे आमदार अमित देशमुखांनी राज्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न विचारला आणि याचे पडसाद विधानसभेत उमटल्याच्या नंतर Latur पोलिसांनी आपली तपासाची चक्रे गतिमान केली आणि त्यानंतर अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये ही चक्रे गतिमान करून प्रमोद घुगे हा मुख्य आरोपी असलेला उत्तराखंडच्या हरिद्वार मधील एका आश्रमामध्ये लपून बसल्याची माहिती कळाली आणि त्यानंतर Latur चं एक पथक हरिद्वारला दाखल झालं आणि आज सकाळी हरिद्वार मधून डॉक्टर प्रमोद घुगेला प्रमोद घुगेला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला लवकरच Latur ला आणलं जाईल अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
ठीक आहे, जी. धन्यवाद अजय दिलेल्या माहितीबद्दल.